राज्यामध्ये समृद्धी महामार्गाबरोबरच शक्तिपीठ महामार्ग बनवण्यासाठी देखील घोषणा करण्यात आली होती. समृद्धी महामार्ग पूर्ण करण्यात आला, परंतु त्यानंतर निर्माण करण्यात येणारा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग निर्माण करण्यास राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी विरोध दाखविला होता. त्यामुळे महायुती सरकारने विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची घोषणा केली होती. आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा महामार्ग निर्माण करताना हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी जातील, त्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार या भीतीने कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आणि शेतकरी संघटनांनी या महामार्गाला विरोध दाखविला होता. विधानसभा निवडणुका पूर्ण होताच सरकार स्थापनेनंतर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा महामार्ग बनवण्यासाठी पुन्हा घोषणा केली. राज्यातील दळणवळण सुविधा, व्यावसायिक संधी, त्याचसोबत पर्यटनाला गती देणाऱ्या या शक्तिपीठ महामार्गाचे काम तातडीने सुरू करावे असे निर्देश फडणवीस यांनी दिले आहेत. हा शक्तिपीठ महामार्ग निर्माण करण्यासाठी नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन लागणार आहे. त्यामध्ये दोनशे पासष्ट हेक्टर जमीन वन खात्याच्या ताब्यात आहे. त्यामुळे इतर जेवढी देखील जमीन लागणार आहे ते शेतकऱ्यांची असणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला जात आहे. हा शक्तिपीठ महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणार असून कोल्हापूर जिल्ह्यातून या महामार्गाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विरोध केला होता. त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्यात देखील आला होता. तोच महामार्ग पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने आता आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. शक्तिपीठ महामार्ग झाल्याने राज्याच्या विकासाला हातभार लागेल किंवा शेतकऱ्यांना यामुळे मोठा फटका बसेल. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.